हॅलो फ्रेंड्स, तर चला आज बनवूया मस्त ज्वारीची टम्म फुगलेली पातळ भाकरी. गॅसवरती सुद्धा भाजून दाखवते आणि तव्यावरती सुद्धा एकदम टम्म फुगलेली भाकरी मी तुम्हाला आज भाजून दाखवणार आहे, थापून सुद्धा दाखवणार आहे स्टेप बाय स्टेप. तर काहींना ज्वारीची भाकरी जी आहे ती जमत नाही करायला, मध्येच मोडते चिरते, तर या पद्धतीने बनवून बघा, ज्वारीची भाकरी शंभर टक्के तुम्हाला जमणार आहे. तर चला मी ते परात घेतली, त्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकून घ्यायचं आहे. आता हे पीठ जे आहे ते आपल्याला पाणी घालून थंड पाण्यामध्येच बनवायचे आहे. नॉर्मल पाणी आपण जे पितो त्याच पाण्यामध्ये उकड न काढता किंवा गरम पाण्याचा वापर न करता ज्वारीची भाकरी एकदम छान बनते. तर तुम्ही बघू शकता मी कशा प्रकारे भाकरी बनवते, पूर्ण स्टेप बाय स्टेप व्हिडिओ तुम्ही बघा, तुम्हाला नक्की ज्वारीची भाकरी जी आहे ती जमेल. तर थोडं थोडं पाणी टाकून ज्वारीचं पीठ जे आहे ते मळून घ्यायचं आहे. एकखटी पाणी टाकून पीठ मळायचं नाही, जेणेकरून पातळ होईल. पातळ झाली तर भाकरी खाली चिटकून बसते आणि जास्त निब्बर पीठ झालं तरी पण भाकरी म्हणजे थापली जात नाही व्यवस्थित, मध्ये चिरते. तर पीठ पण व्यवस्थित मळावं लागतं. ज्वारीच्या भाकरीचं पीठ मळताना जोर देऊन पीठ मळावं लागतं, जेणेकरून भाकरी आपली छान जमते. नाहीतर मग ज्वारीची भाकरी खूप अवघड असतं करणं, काही खूपच वेळेस चिरतात भाकरीमध्येच किंवा तव्यावरती टाकताना मध्येच मोडतात. तर ह्या टिप्स जर तुम्ही फॉलो केल्या तर तुम्हाला शंभर टक्के ज्वारीची भाकरी पहिल्याच प्रयत्नामध्ये जमणार आहे. तर बघू शकता इथे पीठ सगळं एकट्टा मी मळून घेतलं. आता ह्या पिठाला आपल्याला जोर देऊन पीठ मळून घ्यायचं आहे. आता इथून पुढे एकदम पीठ जे आहे ना जोर देऊन मळायचं आहे. तर पाण्याचा हात अधूनमधून घ्यायचा आणि मग पीठ मळायचं आहे. कोरडं पीठ घ्यायचं नाही किंवा जास्त पाणीसुद्धा टाकायचं नाही. थोडं थोडं पाणी घालून हा फक्त हात बुडवायचा आहे पाण्यामध्ये आणि अशा प्रकारे जोर देऊन याच प्रकारचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर बघू शकता कसं पीठ उलत आहे, म्हणजे पीठ अजून आपलं रेडी नाही भाकरी बनवण्यासाठी. एकदम मऊसूद आपलं पीठ जे होईल एकट्टा होईल तेव्हा समजायचं ज्वारीच्या भाकरी बनवण्यासाठी आपलं पीठ जे आहे ते एकदम परफेक्ट झालेलं आहे. तर अशाच प्रकारे पाण्याचा हात घेऊन मळत राहायचं आहे पीठ, जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की पीठ एकदम सॉफ्ट झालेलं आहे. जेव्हा पीठ एकट्टा होईल सगळं उरलेलं बघू शकता साईडने कसं उलत आहे किंवा तुटत आहे, असं होणार नाही तोपर्यंत पीठ आपलं मळूनच घ्यायचं आहे. तर बघू शकता शेवटच्या स्टेपमध्ये पीठ एकदम एकट्टा झालेलं होतं. तर आता मी यातला एक गोळा काढून घेते, जेवढी मला भाकरी बनवायची आहे तेवढी. तर थोडा पाण्याचा हात घेतला, मी गोल गोळा बनवून घेते. ज्वारीच्या भाकरी बनवताना पीठ खूप मळावं लागतं, त्याशिवाय भाकरी बिलकुल चांगलं येत नाही. तसं बाजरीच्या भाकरीचं नाही, बाजरीच्या एकदा दोनदा जरी मळलं तरी भाकरी एकदम परफेक्ट येते. तीसुद्धा रेसिपी मी तुमच्यासोबत लवकरच शेअर करेल, एकदम कडक भाकरीची. तर इथे मी थोडासा उंडा घेतला, गोल करून घेतला पाण्याचा हात घेऊन, थोडंसं रुंद करून घेतला हाताने. त्यानंतर खाली कोरडं पीठ टाकलं आणि एका हाताने आपल्याला अशा प्रकारे भाकरी थापून घ्यायची आणि एक हात जो आहे साईडने लावायचा, जेणेकरून आपली भाकरी जी आहे ती एकदम गोल गरगरीत येईल.
थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताने थापायला सुरुवात करायची, म्हणजे भाकरी एकसारखी थापली जाईल, सगळीकडनं पातळ होईल. तर बघू शकता एकदम मस्त अशी कुठे उरलेली नाही किंवा काही झालेलं नाही भाकरीला, एकदम परफेक्ट भाकरी आपली थापली गेलेली आहे. तर एकदम चपातीसारखी भाकरी एकदम परफेक्ट म्हणजे एकदम पातळ भाकरी मी थापलेली आहे. तर बघू शकता तुम्ही कडा त्याच्या किती छान आलेला आहे, एकदम पातळ अशी भाकरी आपली थापून तयार झालेली आहे. तर चला आता आपण हिला तव्यावरती भाजून घेऊयात. तवा गरम करायला ठेवलेला आहे गॅसवरती. गरम झालं की नाही कसं चेक करायचं, थोडंसं पाण्याचा शिपका मारून बघायचं. तर बघू शकता अशा प्रकारे डॉट डॉट तयार झाले, पाणी एकट्ठा झालं की पा तवासुद्धा तापला म्हणून समजायचं. त्यानंतर भाकरी टाकून घ्यायची आणि मग भाकरीला वरून पाणी लावून घ्यायचं आहे. भाकरी भाजताना किंवा पाणी लावताना गॅस मीडियम ठेवायचा, फुल के करायचा नाही. पाणी लावून झाल्यानंतर मग फुल करायचा. भाकरीला पाणी लावताना सगळीकडनं पाणी लावून घ्यायचं आहे. मध्ये जर कोरडी राहिली किंवा को एका साईडने जर कोरडी राहिली भाकरी त्या ठिकाणी उलल्यासारखी होते, चिरा पडतात भाकरीला. त्यामुळे तर त्यानंतर कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि भाकरी पलटून घ्यायची. तर बघू शकता तवा छान तापलेला होता, त्यामुळे भाकर छान पचलेली आहे. तरी भाकरी आपल्याला तव्यावरती भाजून घ्यायची आहे. तर बघूयात आपण दुसऱ्या साईडने पचली की नाही ते. तर बघू शकता मस्त अशी पचलेली आहे. आता तव्यावरती भाकर मी तुम्हाला भाजून दाखवते, दुसरी भाकर मी तुम्हाला गॅसवरती भाजून दाखवते आणि दोन्ही भाकरी आपल्या एकदम पातळ आणि टम्म फुगलेल्याच आहेत. तर आता हिला भाजून घेऊयात. भाकरी फुगली की लगेच हवा निघून जाते एका साईडने, त्यामुळे भाकरी लगेच चेपली जाते. परंतु पापुद्रा जो असतो, पापुडा म्हणतात त्याला, तो एकदम छान येतो. तर भाकर फुगायला सुरुवात झालेली आहे. तर तुम्हाला भाकरीची रेसिपी कशी वाटली नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि मी ज्या टिप्स सांगितलेल्या आहेत भाकरीचं पीठ मळताना त्या तुम्ही नक्की फॉलो करा, तुमच्यासुद्धा भाकरी याच पद्धतीने येतील. तर बघू शकता आपली भाकरी जी आहे ती मस्त टम्म फुगलेली आहे. तर अजूनसुद्धा फुगत आहे. तर आता भाजून घ्यायची. आता वाफ निघून चाललेली आहे त्यामुळे आता फुगणार नाही, पण पापुद्रा एकदम छान आलेला आहे. जिथे कच्चे आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे आणि दुसरे सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला भाकरी बनवून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त खरपूस भाकरी भाजली गेलेली आहे. तर दोन्ही साईडने मस्त टम्म फुगलेली आहे, एकदम छान अशी भाकरी आपली इथे तयार झालेली आहे. तर हिला आता काढून घेऊयात.
तर दिसायला सुद्धा छान दिसत आहे. चल तर चला दुसरी सुद्धा आपण अशाच प्रकारे भाकरी बनवून घेणार आहोत. सुरुवातीला पीठ घेतलं, मळून घ्यायचं. ज्या टिप्स सुरुवातीला सांगितल्या त्याच फॉलो करायच्या. पीठ एकदम एकट्ठा होईपर्यंत पीठ मळून घ्यायचं आहे, जोपर्यंत एकट्ठा स्वतःहून एकट्ठा होत नाही तोपर्यंत, आणि जोर देऊन अशा प्रकारे पीठ मळून घ्यायचं आहे. त्यानंतर एक गोळा काढून घ्यायचा आणि भाकरी आपल्याला पीठ टाकून थोडीशी रुंद करून थापून घ्यायची. तर हिला सुद्धा मी दोन्ही हाताने मस्त अशी पातळ थापून घेतलेली आहे. तव्यावरती टाकून घ्यायची, पाणी लावून घ्यायचं आणि हिला सुद्धा मस्त असं पलटून घ्यायचं आहे कडा मोकळ्या करून. भाकरी खूप छान लागते. तुम्हाला सुद्धा आवडते की नाही भाकरी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा आणि माझ्या रेसिपी कशा वाटतात तुम्हाला हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्कीच कळवा. तर ही सुद्धा आपण दुसऱ्या साईडने पचवून घेतलेली आहेत भाजून. तर चला आता गॅसवरती भाजून घेऊयात. तर बघू शकता भाकरी मस्त फुगायला सुरुवात झालेली आहे. एकदम छान अशी भाकरी तयार झालेली आहे. वाफ बघू शकता, भाकर फुगली की लगेच वाफ निघून जाते. तर दोन्ही भाकरी आपल्या मस्त अशा टम्म फुगलेल्या आहेत. तर हिला सुद्धा असंच खरपूस भाजून घ्यायचं गॅसवरती. आणि आपल्या ज्वारीच्या भाकरी ते तयार झालेले आहेत. आणि मी तुम्हाला त्या खोलून सुद्धा दाखवते किती पापुद्रा आलेला आहे. तेही सुद्धा मस्त खरपूस भाजून घेतलेली आहे. तर आता ही जी वरची आहे गॅसवरती भाजवलेली आहे. आता हिला बघूयात, कारण अजून गरम आहे, वाफ निघते. तर मस्त पापुद्रा आलेला आहे हिला सुद्धा, गरम असल्यामुळे थोडं भाजलं जाते त्यामुळे. तर बघू शकता आतमध्ये एकदम छान लांब पापुद्रा आलेला आहे. तर ही अशा प्रकारची, आणि ही जी गॅसवरती आपण भाजून घेतलेली होती, तर बघू शकता ही थंड झाली आहे, एकदम पातळ पापुद्रा आणि खालचा जो भाग आहे भाकरीचा एकदम पातळ आहे. तर बघू शकता एकदम पॉकेट तयार झालेला आहे, एकदम छान भाकरी तयार झालेले आहेत. तर कशा वाटल्या तुम्हाला भाकरीची रेसिपी नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.